मैत्रिणींनो, आता आपण कटवरची डिझाईन काढणार आहे. कसा आकार देते दाखवते तुम्हाला. तर मी ह्या ब्लाऊजचा गळा आहे ना, तर ह्या ब्लाऊजची उंची 14 अधिक 1 15 इंच आहे आणि ब्लाऊजचा गळा मी ठेवणार आहे हा जवळजवळ 11.5 इंच. तरी पाहू शकता तुम्ही, असं 11.5 इंच घ्यायचं. पाहा इथं 11.5 आणि इथं गळा रुंदी मी घेणार आहे कटवरसाठी 2.75 इंच अंतर घेणार आहे गळा रुंदीचं. तर हा गळा आखून घ्यायचा आधी. हे पहा, हा गळा आपला आखून झालाय. आणि याच्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, इथं आपला अर्धा अर्धा इंच आहे ना, थोडं जास्त घ्यायचं. इथं परत एक चौकोन काढून घ्यायचा अर्धा अर्धा इंचाचा. पहा, आणि इथं रेष मारून घ्यायची अर्धा इंच. आणि आता आपण आकार कसं देणार इथं माहिती का, हा आकार आपल्याला थोडासा असा खाली घ्यायचा. इथं लागलं तर तुम्ही रेष मारू शकता. तर इथं आपल्याला हाफ गळा घ्यायचा इथं. तर हे पहा, याच्याबरोबर सेंटरला असं ठेवायचं आणि इथं आकार थोडासा वर घ्यायचा कोण्यामध्ये. हे पहा, हा असा वरती घ्यायचा थोडासा आणि ह्या पद्धतीने बरोबर अर्धा अर्धा इंचावर खून करून घ्यायची. पुढं धर फोन आधी ती इथं धर जवळ. हे पहा, ते मी हे पहा बरोबर सेम आकार येतो आणि आपला बरोबर या लायनिंगपर्यंतच रेष मारायची. जे अर्धा इंच घेतलाय ना तेवढीच ही कापणीचा सर्कल तयार झाला पाहिजे. आणि इथे एक, हे पहा बरोबर आपला सेम आकार आला. आणि हे कट करून घ्यायचं मैत्रिणींनो. हे तुम्ही गोल पण घेऊ शकता. आणि असंच अस्तरचं पण घ्यायचं आपल्याला कपडा अस्तरचा. हे पहा, हे आता इथं जोड द्यायला लागणार आहे. कपडा एवढाच उरलाय ना, इथं जॉईंट मारून इथं एक टिप मारून घेऊ आपण पहिल्यांदा.
टिप मारून आणली हे पहा. आणि आता हा गळा आहे ना असंच घडी मारायचा आपल्याला. हे पहा असं फोल्ड करायचा आणि या साईडने पण हे बघा हे असं ट्रान्सफर दिसतंय बरोबर, असं व्यवस्थित आखून घ्यायचं मार्किंग करून. हे पहा असं म्हणजे दोन्ही साईडने ओठलं आपलं मार्किंग. कटवरचा सध्या खूप ट्रेंड आहे, हेच ब्लाऊज जास्त शिवायला येतात ते आता सध्या कटवर्कमध्येच. गळा रुंदी मी घेतली मैत्रिणींनो इथं 2.75, मगाशी पण दाखवले तुम्हाला. हे पहा 2.75 इंच रुंदी घेतली आणि कॅनव्हास एक्स्ट्रा घेतले 4.75 इंच. तर हे पहा आपलं दोन्ही साईडने आपली मार्किंग आखून झाली. हे पाहू शकता तुम्ही, या साईडने थोडं फेंट दिसतंय. छान वाटतो शिवल्यावर हा गळा. आणि हा आपला इथं सेंटर आहे मैत्रिणींनो. आणि हे नंतर असंच बंद घडीवर ठेवायचं आहे बघा असं. हे इथं मी जॉईन दिलाय, कपडा कमी पडला होता म्हणून. आणि या पद्धतीने आता आपल्याला हा गळा शिवून घ्यायचा आहे, बरोबर सेंटरवर सेंटर ठेवून. हे पहा, आणि या साईडने मी असं थोडंच मुडपणार आहे, आता कपडा उरला नाही ना, लागलं तर इथं जोड बी देऊ शकता तुम्ही. आणि या प्रकारे.